नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, नवरात्रीचा जवळपास आता आठवा अष्टमी ही तिथी जवळ आली आहे. तर या नवरात्रीमध्ये जी आपण घटस्थापना केलेली आहे, या घटस्थापनेचे विसर्जन कसे करावे, हा घट कसा हलवावा, तुमच्या नवरात्रीचे जे 9 दिवसांचे उपवास आहे ते उपवास आपण कोणत्या दिवशी सोडायचा आहे, अष्टमी की नवमी की दशमी, दसरा झाल्यानंतर हा उपवास आपल्याला सोडायचा आहे, हे आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नवरात्रीमध्ये घट नवमी तिथीला किंवा दसरा विजयादशमी तिथी या दिवशी हलवला जातो, म्हणजेच विसर्जन केला जातो. हे प्रामुख्याने कुल परंपरा आणि तिथीनुसार बदलते. नवमीला अनेक कुटुंबांमध्ये नवमीच्या दिवशी देवीची पूजा हवन झाल्यानंतर घट उठवला जातो आणि उपवासाचे पारणे केले जाते. दसरा काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट उठवण्याची पद्धत आहे, ज्याला दुर्गा विसर्जनही असेही म्हणतात. त्यामुळे नवमी किंवा दसरा म्हणजेच विजयादशमी या दोनपैकी एका दिवशी तुम्ही तुमच्या घरातील परंपरेनुसार घट हलवू शकतात. पंचांगानुसार शुभ मुहूर्त पाहून घट हलवू शकता. नेहमी तुमच्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना किंवा जाणकार ब्राह्मणाला विचारून योग्य वेळ मुहूर्त निश्चित करणे चांगले असते. तर मैत्रिणींनो, जे तुम्ही नवरात्रीमध्ये उपवास केलेला आहे, हा उपवास तुम्हाला कधी सोडायचा आहे? तर नवरात्रीचा उपवास सोडणे हे प्रामुख्याने नवमी तिथीला किंवा विजयादशमी तिथीला केले जाते. हे तुमच्या उपवासाच्या पद्धतीवर आणि कुल परंपरेवर अवलंबून असते. जर तुम्ही फक्त अष्टमी किंवा नवमीचा उपवास करत असाल तर तुम्ही नवमीच्या दिवशी पूजा आणि कन्यापूजन झाल्यानंतर उपवास सोडू शकता. काही लोक 9 दिवसांचा उपवास नवमीला घट विसर्जन झाल्यावर म्हणजे घट उठल्यावर सोडतात. जे भाविक पूर्ण 9 दिवसांचा उपवास करतात ते सहसा दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन केल्यानंतर उपवास सोडतात. म्हणजेच काय, तर अखंड 9 दिवसांचा उपवास साधारणपणे विजयादशमी तिथीला घट विसर्जन झाल्यावर सोडला जातो आणि अन्य उपवास जसे की 3.5 दिवसांचा अष्टमी किंवा नवमीचा संबंधित तिथीच्या पूजेपर्यंत सोडला जातो. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार आणि स्थानिक पंचांगानुसार योग्य मुहूर्त पाहून उपवास सोडावा. उपवास सोडण्यापूर्वी देवीची पूजा, आरती आणि नैवेद्य दाखवणे महत्त्वाचे असते.
बऱ्याच जणांच्या घरी या नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी पुरणाच्या आरत्या लागतात. तर ह्या कधी लावाव्यात? तर मैत्रिणींनो, पारंपरिक मराठी पूजा पद्धतीमध्ये पुरणाच्या आरत्या पिठामध्ये वात लावून साधारणपणे देवीच्या किंवा कुलदेवतेच्या पूजेमध्ये विशेषतः नवरात्रीत लावण्याची प्रथा आहे. सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवरात्रीतील सातवी माळ, जी सप्तमी तिथीला येते. या दिवशी पुरणाच्या आरत्या लावण्याचे विशेष महत्त्व आहे. पण जर बऱ्याच जणांच्या घरी आपापल्या परंपरेनुसार वेगवेगळ्या दिवशी या आरत्या लागू शकतात. तर पुरणाच्या आरत्या कधी लावतात? अनेक कुटुंबांमध्ये सप्तमीला देवीची विशेष पूजा असते आणि याच दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे सूर्यास्तानंतर पुरणाच्या 7 आरत्या किंवा आपल्या परंपरेनुसार ठरलेली संख्या लावून देवीला ओवाळले जाते. इतर महत्त्वाच्या दिवशी काही ठिकाणी अष्टमी किंवा नवमी तिथीला देखील पुरणाच्या आरत्या लावण्याची प्रथा आहे. जेव्हा देवीला पुरणवरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो तेव्हा त्यानंतर लगेचच आरती केली जाते. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आरती करणे सर्वात शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या कुल परंपरेनुसार आणि घरातील जुन्या रूढीनुसार पुरणाच्या आरत्यांची संख्या व दिवस निश्चित करावा. तर मैत्रिणींनो, ह्या घट विसर्जनाला तुम्हाला चुकूनही काही गोष्टी करायच्या नाही आहेत, ज्या काही गोष्टी तुम्हाला नक्की पाळायच्या आहेत आणि काही चुका अजिबात करू नका. त्यामुळे देवी माता तुमच्यावरती नाराज होऊ शकते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण करायला नको पाहिजे? तर मैत्रिणींनो, घट विसर्जनाच्या वेळी म्हणजेच घट उठताना काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून पूजेत कोणतीही चूक होऊ नये आणि देवीचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहावा. तर सर्वात पहिलं म्हणजे घट उठण्यापूर्वी आणि विसर्जनाच्या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान स्नान करून शुद्ध वस्त्रात असावे. अस्वच्छ हातांनी किंवा वस्त्रांनी घट देवीची मूर्ती किंवा पूजा सामग्रीला अजिबात स्पर्श करू नये. विसर्जन करताना घाई करू नये. प्रत्येक विधी शांतपणे आणि श्रद्धेने पूर्ण करावा. जर तुम्ही अखंड ज्योत लावली असेल तर ती विसर्जनाच्या विधीपूर्वी जाणीवपूर्वक विझू नका. घट उठताना ती शांत झाल्यावर, आपोआप विझल्यावर किंवा देवीला प्रार्थना करून शांत करावी. ज्योतिषीय नियमांनुसार ठरलेल्या शुभ मुहूर्तापूर्वी किंवा नंतर घट उठवू नये. शक्यतोवर दशमीच्या म्हणजे दसऱ्याच्या दिवशी शुभ वेळ पाहूनच विसर्जन करावे.
मैत्रिणींनो, घटाखाली उगवलेले धान्य किंवा माती कचरा कुंडीत किंवा अशुद्ध ठिकाणी फेकू नका. हे धान्य घरात किंवा शेतात शुभ म्हणून पेरावे किंवा नदीत पवित्र ठिकाणी विसर्जित करावे. दुसरं म्हणजे घटावर ठेवलेला नारळ लगेच फोडून खाऊ नका. तो नारळ देवीचा प्रसाद म्हणून शांतपणे विधी झाल्यावर फोडून कुटुंबात वाटून खावा. काही ठिकाणी तो दशमीला वाहत्या पाण्यात विसर्जित करण्याची प्रथा आहे. ज्यांनी 9 दिवसांचा उपवास केला आहे त्यांनी घट विसर्जन आणि पूजा पूर्ण झाल्याशिवाय उपवास सोडू नये. शक्य असल्यास नवमी किंवा दशमीला कन्यापूजन करून त्यांना भोजन आणि दक्षिणा दिल्याशिवाय उपवास सोडू नये. कन्यांना देवीचे स्वरूप मानले जाते. घटस्थापना घरातील देव्हाऱ्यात किंवा पूजास्थानी केली असल्यास देवीच्या मूर्तीचे किंवा घटाचे विसर्जन घरातील पवित्र ठिकाणी किंवा वाहत्या पाण्यात करावे. रस्त्यावर किंवा अशुद्ध ठिकाणी टाकू नये. घट उठवताना देवीला क्षमस्व प्रार्थना आणि पुनरागमन करण्याची प्रार्थना करणे विसरू नका. या देवी सर्वभूतेषु यासारख्या मंत्रांनी देवीला निरोप नक्की द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घट विसर्जनाची विधी शांत आणि भक्तिमय वातावरणात पूर्ण श्रद्धेने आणि कुल परंपरेनुसार करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.